सुरू आहे. आपल्या सोबत आहेत विनायक पावसकर, भाजपचे अधिकृत उमेदवार. अण्णा, प्रचाराला सुरुवात झालेली आहे.
हो.
कोणते प्रमुख मुद्दे आहेत? तुम्ही कोणता मुद्दा देऊन सांगताय लोकांना?
मी भ्रष्टाचार मुक्त का नगरपालिका, सुंदर नगरपालिका म्हणजे कराड शहर आणि पारदर्शक कराड शहर, विकास.
हम्म.
आज मो मोदीच्यापासून विकासाचं हे आहे. सबकी साथ सबका विकास हा नारा आहे, त्याप्रमाणे आम्ही
अर्ज भरताना तुम्ही एक नारा दिला दिलेला होता की भ्रष्टाचार मुक्त कराड.
निश्चितच सुंदर कराड, पारदर्शक कराड आणि भक- भ्रष्टाचार मुक्त कराड हे आमचा नाराच आहे.
मतदारांचा कसा प्रतिसाद मिळतो?
हं?
प्रचाराला तुम्ही जाताय, मतदारांचा कसा प्रतिसाद?
मतदारांचा प्रतिसाद फार चांगला आहे. काही ठिकाणी मतदार म्हणतात, अण्णा तुम्ही इकडे येऊ नका का, आम्ही कमळ बघून सगळीकडे मतदान करणार आहे. प्रत्येक वार्डामध्ये आम्ही कमळावरच शिक्का मारणार आहे आणि तुम्हाला तर काय प्रश्न नाही असे म्हणतायत.